शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. वकील मित्रच्या वतीने मोफत कायदेविषयक सल्ल्याचे आयोजन. वकील मित्र यांच्या संयुक्त विद्यमाने कायदेविषयक माहिती आणि मार्गदर्शन सत्राचे आयोजन मुंबई परळ येथे करण्यात आले होते. कोर्ट कचेरी संदर्भात कामाकरिता उद्भवणाऱ्या समस्यांचे निवारण करण्यासाठी याचे आयोजन केले होते. कामगार पेन्शन, स्त्रियांवरील अत्याचार, बालशोषण, मृत्यूपत्र, वारसा हक्क, घटस्फोट पोटगी, पोलीस स्टेशन, कारागृहातील जामीन, गृहनिर्माण संस्था अशा विविध कायदेविषयक माहिती आणि मार्गदर्शक उच्च न्यायालयाचे Advocate Rajdeep Lahir, Advocate Afreen Shaikh, Advocate Nikhat Shaikh, Advocate Anurag Jadhav आणि ठाकूर रामनारायण लॉ कॉलेजचे विद्यार्थी Advocate Ruchita Vishwakarma, Deepak Pande, Advocate Ramnika Singla, Advocate Neelam R Vishwakarma, Advocate Dimple Shah आणि अनुभव शर्मा आदींनी विविध विषयावर मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सिद्धार्थ सावंत, दयानंद जाधव आणि पत्रकार रविंद्र जाधव कोतापकर यांनी विशेष मेहनत घेतली. आमचे प्रतिनिधी दिनेश हुमणे, मुंबई.
संडे रखते हैं, एवरी थर्ड संडे। हर संडे नहीं रख पा रहे क्योंकि हम लोग का भी थोड़ा टाइम का प्रॉब्लम चल रहा है। मैं तो झूठ नहीं बोलता हूँ, हम लोग का भी थोड़ा टाइम रहता है और हम लोग का भी सोने का भी थोड़ा बहुत टाइम लगता है थोड़ा बहुत। नहीं तो हम लोग सुबह 7 बजे से, तो मैडम का तो कुछ नहीं है, मैडम का तो रात को भी ड्यूटी लग जाता है कभी कभार पुलिस स्टेशन वगैरह में, है ना। तो हम लोग हर महीने में थर्ड संडे रख रहे। धीरे धीरे अगर और भी जन बढ़ने लगे then हम लोग कोशिश करेंगे, कोशिश जारी रहेगा ताकि 2 संडे रहे। और एक और चीज़ हम लोग दहीसर में भी करने की कोशिश कर रहे हैं, इनका कॉलेज के अंदर। इनका कॉलेज फैंटेस्टिक कॉलेज है, 5 स्टार फैसिलिटी है, बट वो फ्री लीगल एड है। तो कॉलेज देख के डरिए मत कि ये लोग तो पैसा ले लेगा, ऐसा कुछ नहीं है। तो हम लोग दहीसर में भी करने की कोशिश कर रहे हैं। वो हम लोग व्हाट्सएप ग्रुप वगैरह में ये जो नंबर्स है ना, ये नंबर में कांटेक्ट करते जाइए, फोटो ले लेके जाइएगा, जब जाएंगे ना फोटो लेके जाइएगा ये नंबर पे, क्योंकि मेरा नंबर तो हम लोग के लिए सीधा ये हो सकता है, ठीक है चलो पुलिस स्टेशन पे जाओ, कंप्लेंट कर दो, ये कर दो, मारामारी कर दो, नहीं उससे खर्चा होता है, टाइम जाता है, बहुत कुछ होता है, जिंदगी भी बर्बाद हो जाता है अगर आप गलत सलाह देते हैं। तो हम लोग का अलग अलग जन है, अलग अलग एडवोकेट्स है, अलग अलग एक्सपीरियंस के साथ आते हैं। और मैंने इनफैक्ट गौरंग जी को भी हम लोग ने इन्वाइट किया है कि आप भी जुड़ जाओ, हम लोग RTI related हम लोग बहुत कुछ कर सकते हैं एक साथ। हम लोग जैसे क्या है, हम लोग कोर्ट वाले लोग हैं, प्योर कोर्ट वाले लोग हैं। हम लोग कोर्ट में क्या चलता है हम लोग बता सकते हैं, ताकि हम लोग सलाह ऐसे ही देते हैं कि आप जो भी कुछ करोगे ताकि वो कोर्ट में जाके आपका फैसला आपके फेवर में थोड़ा बहुत हो जाए। गारंटी तो देखो कोई नहीं देता है, ये याद रखो, ये हम लोग गारंटी बिजनेस में नहीं है। कोई वकील अगर आपको गारंटी देता है ना तो मत जाओ उसके पास, ठीक है, हम लोग क्या करते हैं कि जो चीज़ आपका करने से आपको फेवर में आएगा, थोड़ा बहुत कॉम्प्रोमाइज़ किए, थोड़ा बहुत आप भी पीछे हटे, थोड़ा बहुत सामने वाले भी पीछे हटे, एक मिलजुल के अगर आप सामने का प्रॉब्लम सॉर्ट आउट हो जाए, वही चाहते हैं ना आप। फाइनली आप लोगों का प्रॉब्लम क्या है? पैसे ही ना। आप थोड़ी चाहते हो कि कंपनी वाले ये वो चला दे और मारे, पैसे का ही मतलब है ना। तो हम लोग वैसे ही सलाह देते हैं। जैसे लेबर कोर्ट वाले लोग बहुत साल से पड़े हुए हैं हाई कोर्ट में, तो कैसे क्या कर सकते हैं जिससे कम खर्चे में आपका थोड़ा बहुत सलाह मिल जाए, ठीक है। तो ये है हम लोग का VAKIL मित्र। हम लोग का जो मतलब VAKIL मित्र तो खैर नाम तो दिया था मेरा नाना जी ने बहुत साल पहले, बट VAKIL मित्र का जो टॉप ऊपर से नीचे तक जो काम करते हैं ना, वो सावंत जी है। सावंत जी thank you, आपका सपोर्ट के बिना कुछ नहीं है। सावंत जी का भी नंबर है, जाधव जी भी है। जाधव जी किधर गए? नहीं नहीं, आए तो जाधव जी इधर। हाँ जाधव जी, कैमरा घुमा के खुद का भी फोटो ले लो। और अपना दयानंद जी है, ठीक है। दयानंद जी 30 साल एक्सपीरियंस वाला कोर्ट क्लर्क है, ठीक है। जज लोग भी पहचानते हैं इनको, ठीक है। और बहुत जज तो रिटायर भी हो गए, गुजर भी गए बहुत जज जब चालू किए थे। तो हम लोग का सारे सपोर्ट ये लोग ही है। और ये चीज़ को थोड़ा प्रमोट कीजिए। देखिए फ्री लीगल एड जो चीज़ है ना, वो हर कोर्ट में है, है ना, हर कोर्ट में है ना, हर कोर्ट में, हाई कोर्ट में, लेबर कोर्ट में एक लीगल एड है तो होता है। बट मेरा एक्सपीरियंस ये कहता है कि वो वकील लोग ना टाइम पे आते नहीं है, टाइम पे आते नहीं है, मैटर को ख़राब कर देते हैं। ऐसा मैंने बहुत, ऐसा नहीं है कि हर जन खराब है, ये भी बाहर जाके मत बोलिए कि अरे लाहिड़ी साहब ने बोला है सब लीगल एड खराब है, अपना ही सबसे अच्छा है, नहीं है, वैसा नहीं है। पर हम लोग ने ये सोचा कि कोर्ट के बाहर भी ना एक ऐसा होना चाहिए, OPD type का है, आउट पेशेंट डिपार्टमेंट टाइप का, कि प्रॉब्लम हुआ, आपको मालूम है कि ऐसा एक जन वकील लोग बैठते हैं, थोड़ा बहुत उन लोगों को नॉलेज है, चलो जाके एक बार पूछ लेते हैं, पेपर लेके आते हैं, पूछ लेते हैं। पूछने में क्या जाता है, आपका तो नॉलेज बढ़ेगा ना।
विचार करिए, 82 लोग छोड़ के, क्योंकि 82 लोग हैं वो भी आपके साथ काम करते थे और उन्होंने सबने रिजाइन देने के बाद कोर्ट का सलाह लिया है और अभी वो कोर्ट में गए। आप जो भी बाकी है, हम 82 के बाद आप 2000 लोग हैं, 1900 लोग किधर है मालूम नहीं। 1900 में से आप जो भी है, जो लोग हैं आज तक उन्होंने रिजाइन दिए नहीं, किसी ने दी होगी, हाँ, तो जिसने रिजाइन नहीं दिया उसका कोई हक बनता नहीं कि उधर क्लेम करने का, ताकि आप पगार पाते, वो देता नहीं वो बात की बात है, मगर पगार के लिए आप कंपनी में है। दूसरी बात है कि जिसने अभी रिजाइन दिया होगा, NCLT का रूल है 270 दिन में जब आप लोग को जो भी form, E form, D form जो रिजाइन दिया, ऐसा 2-3 फॉर्म है अलग से भरने को बोले थे, तो उनका कोई टाइम पीरियड रहता है 270 दिन, जो रिजाइन दिया उनको 270 दिन था, तो उसके बाद आप अप्लाई नहीं कर सकते. और अप्लाई करना है तो लॉ का सहारा लेके वो जो डिले होता है उसके ऊपर केस बना के डालना पड़ता है. तो 82 लोग ने वो टाइम पीरियड में अपना एप्लीकेशन दिया है. वो 82 लोग को साइड में रहो क्योंकि वो रिजाइन वाले लोग. अभी आप बोलते हैं कि हमको सब कुछ मालूम है विचारी कोरियर के बारे में, जो भी हमारा ड्यूज, हमारा पैसा वो गलत ढंग से जमा करके मिसयूज करता है. मगर आपने जो साइन कर दिया, आप सब तो पढ़े लिखे हैं, आप वाउचर पे साइन करके
जवळजवळ 6 करोडच्या आसपास झाली आहे. जेव्हा 4 करोड 71 लाख होती ना, त्या दरम्यान आम्ही प्रत्येक ब्रांच वाईज आहे ना एक लेटर बनवलं, प्रत्येक कामगारांची सही घेतली आणि चारकोपला PFचं ऑफिस आहे ना तिथे ते फाईल केलं. त्याच्यामुळे तिकडचे जे PFचे ऑफिसर आहे स्नेहल कुलकर्णी म्हणून, ते आम्हाला इतर माध्यमातून कळते आहे की ते पण मिली बघत आहे त्यांच्यामध्ये. पण आता एवढ्या सगळ्यांच्या कंप्लेंट आल्यामुळे ना त्यांना ते FIR नोंदवणं भाग पडलं. त्याच्या मागे आपले राज पार्टे म्हणून आहे मनसेचे, त्यांनी पण एक कंप्लेंटचं लेटर लिहिलं होतं. परत विनोद देसाई म्हणून आहे समर्थ कामगार संघटनेचे, त्यांनी पण एक लेटर पाठवलं होतं. त्यामुळे त्यांना ती FIR नोंदवावी लागली. FIR नोंदवल्यामुळे झालं काय की आमच्या मालकाला अटक झाली आणि त्यांनी मग शेवटी पैशाचा खेळ आहे, पैशाच्या ह्याच्याने त्यांनी सोडून पण घेतलं स्वतःला. आता तो जामिनावरती आहे, पण आमचे पैसे आहेत तिथेच आहे. आणि आता त्यांनी आम्हाला अजून म्हणजे आमचं जे ग्रॅज्युटी आहे, जे कामगार सोडून जातात ना त्यांना ग्रॅज्युटी दिली जाते, तर त्या ग्रॅज्युटीसाठी आमच्या कंपनीने ना एक म्हणजे प्रत्येक कंपनी तसंच करते असं मला वाटते की प्रत्येक कामगाराची एक रक्कम असते ना ती कंपनी इन्व्हेस्ट करते LICमध्ये. आमच्या इथे LICमध्ये इन्व्हेस्ट करते, त्याचं ऑफिस आहे सायनला, त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करते. जेव्हा एखादा कोण राजीनामा देतो किंवा रिटायर होतो ना तेव्हा ते लोक त्याची लिस्ट पाठवतात त्यांच्याकडे की बाबा एवढ्या एवढ्या जणांची आम्हाला ग्रॅज्युटी द्यायची आहे, तर त्याच्या नावावरती जी रक्कम आहे ती आम्हाला ती ग्रॅज्युटी द्यायसाठी म्हणून मिळावी. तर ते क्लेम केल्याच्या नंतर ते पैसे यायचे आणि समोरच्याची ग्रॅज्युटी मिळायची. पण मधल्या काळामध्ये असा प्रकार झाला की यांनी आहे ना गुपचूपमध्ये 40 लाख रुपये आमच्या ग्रॅज्युटीचे काढून घेतले. आता कोणाच्या नावाची लिस्ट पाठवली त्या आणि त्यांना ती मिळाली की काय नाही हे पण माहिती नाही. फक्त त्याच्यातलं मला माहिती आहे ना त्या हिशोबात, कारण मी आमच्या पतपेढी आहे, आमची सोसायटी, आमच्या कामगारांची पतपेढी आहे, त्याच्यामध्ये मी एक कार्यकर्ता म्हणून होतो त्यावेळेला. तर 40 लाख रुपये काढल्याच्या नंतर ना त्यांनी फक्त 27 जणांचे 25%, म्हणजे तुम्हाला धरून त्याला 1 लाख रुपये द्यायचे आहे ना तर तुमचे 1 लाख नाही दिले, फक्त 25% त्यांनी दिले आणि 75% काय केलं माहिती नाही. तर माझा तर स्पष्ट आरोप आहे, कारण प्रत्येक वेळेला मिटिंगला ना ज्या वेळेला आमचे डायरेक्टर चंद्रकांत विचारे, महेंद्र विचारे हे असायचे ना, त्यांना
एक मिनिट, कोणती रक्कम 25% दिली?
ग्रॅज्युटीची. हा, आणि त्यावेळेस जेव्हा मिटिंग असायची ना, तर जशी मिटिंग चालू आहे ना, तर मिटिंगच्या वेळेला तो प्रश्न उपस्थित करायचो ना, तर ते त्याला बगल द्यायचे, नेहमी उत्तर कधीच द्यायचे नाही. ह्याचा अर्थ काय आहे, म्हणजे दाल में कुछ काला आहे, बरोबर की नाही? जर त्यांचं जर रिअलमध्ये व्यवस्थित जर इमानदारीचं त्यांनी केलेलं असलं असतं तर त्यांनी ते स्पष्ट सांगितलं असतं. कारण हे आहे, हे राजीनामा दिले किंवा हे रिटायर झाले, ह्यांची लिस्ट पाठवली, बाबा ह्यांच्या नावाचे पैसे आले 40 लाख रुपये, तर आता ह्यांना 1 लाख द्यायचे, त्यांना 1.5 लाख द्यायचे, ह्यांना 2 लाख द्यायचे, त्यांना ते मिळालं पाहिजे. तर ह्यांना तसे दिले नाही आहे, ह्यांना 25,000 दिले, त्यांना 10,000 दिले. पण ह्यांना दाखवलं काय, सही केली. म्हणजे आमचा मालक लय चॅप्टर आहे. पूर्वी काय करायचा, पेशीट वरती आहे ना जो रेव्हेन्यू स्टॅम्प लावायचा ना, त्या रेव्हेन्यू स्टॅम्प वरती सही घ्यायचा. खरं म्हणजे सही अर्धी रेव्हेन्यू स्टॅम्प वरती आणि अर्धी बाहेर पाहिजे, त्याच्याने आपल्याला दिसते की बाबा ती त्या पेशीटवरतीच केली आहे. हा काय करायचा, ती तो रेव्हेन्यू स्टॅम्प काढून त्याच्याकडे जे काय बनवलेलं होतं ना, म्हणजे कपला करायचा, त्याच्यावरती लावायचा. म्हणजे ते शेवटी कोर्टात वगैरे गेला तर तो डॉक्युमेंट दाखवल्यावर तिथे काय दिसणार, लिगली आहे, तुझी सही आहे. आता यांना विचारलं तुझी सही आहे काय, तर हा, हे नाही थोडी बोलणार, सही तर त्यांचीच आहे. पण ती आयडिया करून असे त्याने झोल केला ना. झोल म्हणजे कसं की ते 5 करोडचं ग्रेशियस काय बोलतात ना, काय 10 वर्षांनी काय मिळतं ते, त्याची त्यांनी ती गडबड केली आहे. आणि इन्कम टॅक्समध्ये नेमक्या प्रत्येक ब्रांचमधल्या एक एक कामगाराला उचलून त्याने तिकडे दाखवलं की हे तुझी सही आहे, हा माझी सही आहे, अशा पद्धतीने ते 5 करोडची गडबड केली. म्हणजे बोलायचा उद्देश काय माहिती काय की आमचा मालक किती चॅप्टर आहे या पद्धती. आता मी तुम्हाला हे सांगतोय की NCLT मध्ये आमचा हा मॅटर गेलाय, जो NCLT मध्ये मॅटर गेलाय ना तो पण त्यानेच नेलाय, कारण त्याने जी लॉजिनेक्स कंपनी स्थापन केली ना त्याच्यामध्ये तोच डायरेक्टर आहे महेंद्र विनायक विचारे, आणि त्याच्याबरोबर भूपेंद्रभाई पटेल, या दोघांनी ती चालू केली. आणि 1 वर्षानंतर आहे ना त्याने आपलं नाव काढून घेतलं आणि त्याच्यावरती नाव केतन शाह म्हणून आलं. म्हणजे चालू करताना स्वतःचं नाव होतं आणि नंतर त्याने, आणि आता दाखवतो काय आहे की ह्यांच्याकडनं मी पैसे घेतले आहेत, तर आता पैसे घेतल्यामुळे त्यांना त्यांची रक्कम ते परत द्यायची आहे. तर आता आपला जो पण काय बिझनेस होईल ना तो 100% त्या लॉजिनेक्स म्हणजे जी दुसरी कंपनी आहे ना त्याच्यामध्ये जाणार, त्याच्यातनं आपल्याला जो आलेला रक्कम आहे ना त्याच्यात 20% तो घेणार आणि 80% आपलं जी काय देणी आहे ना, जसं पगार, परत ऑफिसचे भाडे, लाईट बिल जे पण काय आहे ते करणार. पण नंतर नंतर अशा पद्धतीने केलंय ना की तोच पैसे सगळे घेतो. आम्हाला पगार एक म्हणजे जवळजवळ ना 4 वर्ष एकदा पण आम्हाला पूर्ण पगार बोलतात ना, जसं आमचा माझा 10,000 पगार यायचा, 11, असा कधीच नाही मिळाला. कधी 2,000, कधी 3,000, कधी 2,000, कधी 3, असाच पगार मिळतोय. म्हणजे हे गडबड करून आम्हाला 1 रुपया पण द्यायचा नाही ना, म्हणून त्याने ही गडबड केली आहे. तर आता त्याचा हा जर षडयंत्र काढला ना तर आपण जिंकू.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.